ओम नमः शिवाय. श्री पुराण पुरुषोत्तमाय नमः. श्री गणेशाय नमः. श्री शिवमहापुराण विद्येश्वर संहितामधील अध्याय तिसरा, श्रवण, कीर्तन आणि मनन या साधनांचे श्रेष्ठत्व. श्री गणेशाय नमः. व्यास म्हणाले, सुतांचे बोलणे ऐकून त्यांच्याशी वार्तालाप करणाऱ्या महर्षींना खूपच आनंद झाला. ते म्हणाले, भगवन, तुम्ही आम्हाला वेदतुल्य, अद्भुत आणि मूर्तिमंत पुण्यस्वरूप असे शिवपुराण ऐकवा. सूत म्हणाले, महर्षींनो, तुम्ही कल्याण स्वरूप भगवान शंकरांचे स्मरण करा आणि माझे निवेदन लक्षपूर्वक ऐका. शिवपुराण साक्षात अमृत आहे. हे वेदांच्या सार तत्वातून प्रकट झाले आहे. यात भक्ती, ज्ञान, वैराग्य आणि वेदांतात प्रतिपादन केलेल्या सद्वस्तूंचे विशेषत्वाने वर्णन कर वर्णन करण्यात आलेले आहे. वर्तमान कल्पात सृष्टीला आरंभ झाला तेव्हा सहा ऋषिकुळातील महर्षींमध्ये सर्वात श्रेष्ठ कोण आहे या मुद्द्यांवरून मोठा वाद झाला. या संदर्भात ब्रह्मदेवांचे काय म्हणणे आहे हे जाणून घेण्यासाठी ते सर्वजण सत्यलोकी गेले. त्यांनी विधात्याला वंदन केले व म्हणाले, प्रभू, तुम्ही विश्वाला धारण करून त्यांचे पालन पोषण करता. तुम्हीच सृष्टीचे नियामक आहात. आम्हाला सर्व तत्वांच्या पलीकडे असलेले परात्पर पुराण पुरुष कोण आहेत ते जाणून घ्यायचे आहे. कृपा करून त्यांच्याविषयी काही सांगा. ब्रह्मदेव म्हणाले, हे ऋषीश्रेष्ठींनो, भगवान महादेव हेच सनातन पुराण पुरुष आहेत. त्यांचे अव्यक्त अस्तित्व कोणीही जाणू शकत नाही. ते इंद्रियांच्या आकलन शक्तीच्या पलीकडचे आहेत. सर्वसाक्षी व सर्वज्ञ आहेत. या संपूर्ण विश्वाला अंतर्बाह्य व्यापून आहेत. मी, हरी, हर, इंद्रादी देवता आणि इंद्रियांसह असलेले सर्व जीव समुदाय हे त्यांच्यातूनच उत्पन्न झालेले आहेत. म्हणून महादेव हे श्र हेच सर्वश्रेष्ठ आहेत. ते चराचर विश्वांचे स्वामी आहेत. ते चराचर विश्वाचे स्वामी आहेत. भक्तीशिवाय अन्य कोणत्याही उपायांनी त्यांचे दर्शन होत नाही. आम्ही सर्व देव त्यांच्या पावन दर्शनाची नेहमीच अपेक्षा करतो. त्यांचा कृपाप्रसाद प्राप्त व्हावा म्हणून त्यांची आराधना करतो. शिवजींप्रती असलेली अतूट भक्ती मानवांना भवबंधनातून मुक्त करते. अंकुरातून बीज आणि बीजातून पुन्हा अंकुर निर्माण व्हावा त्याप्रमाणे देवांची कृपा आणि त्यांची भक्ती या परस्पर संलग्न गोष्टी आहेत. देवांच्या कृपेने भक्ती निर्माण होते आणि भावभक्तीने देवांची कृपा प्राप्त होते.
मी तुमच्या शंकेचे निवारण केले आहे. तुम्हाला काय साध्य करायचे आहे तेही सूचित केले आहे. आता व्यर्थ विवाद करू नका. तुम्ही भगवान शंकरांना प्रसन्न करून घ्या. ते यज्ञपती आहेत. त्यांची कृपा झाली तर आपल्याला जीवनामध्ये काय साध्य करायचे आहे आणि त्यासाठी कोणत्या साधनाचा अवलंब करायचा याचे तुम्हाला नेमके ज्ञान होईल. म्हणून तुम्ही भूलोकी जा. तेथे शिवजीं प्रित्यर्थ सहस्र वर्षे विशाल यज्ञ करा. त्या योगे त्यांची प्रसन्नता लाभून तुमचे कल्याण होईल. जीवनामध्ये शिवपदाची प्राप्ती हेच साध्य होय. त्यांची सेवाभक्ती हेच साधन. जो कर्मफलांविषयी अत्यंत निस्पृह असतो, जो निष्काम भक्ती करतो, तोच खरा साधक होय. जो मनुष्य वेदविहित कर्माचरण करून त्यांचे महान पुण्यफल शिवचरणी समर्पित करतो त्यालाच परमेश्वराची गती प्राप्त होते, त्यालाच परमेश्वराची प्राप्ती होते. यालाच सायुज्य मुक्ती म्हणतात. भक्ती कधीही वाया जात नाही. प्रत्येकाला आपापल्या सद्भावानुसार उत्कृष्ट फल प्राप्त होतच असते. निष्काम भक्ती हेच मोक्षप्राप्तीचे एकमात्र साधन आहे. भक्तिमार्ग विस्तृत आहे. भक्तीची साधनेही अनेक आहेत. भगवान महेश्वरांनी भक्ती साधनांविषयी प्रतिपादन केले आहे. ते म्हणतात, कानांनी भगवन नामाचे, त्यांच्या गुणांचे आणि लीलांचे श्रवण करणे, वाणीने भगवंतांचे स्तवन कीर्तन करणे आणि मनाने भगवंतांचे चिंतन करणे ही शिवपद मोक्षप्राप्तीची महान साधने आहेत. वेदही याच साधनत्रयीचे श्रेष्ठत्व सांगतात. या साधनांनी इष्ट मनोरथ पूर्ण होतात, मोक्षरूपी परमध्येय साध्य होते. एखादी गोष्ट पाहिल्यानंतर तिच्याविषयी आकर्षण निर्माण होणे स्वाभाविक आहे, पण ज्या वस्तूचे कुठेही प्रत्यक्ष दर्शन होत नाही तिच्याविषयी केवळ ऐकून त्यावर विश्वास ठेवून मनुष्य तिच्या प्राप्तीसाठी प्रयत्न करतो. म्हणून श्रवण हेच प्रथम साधन आहे. गुरुमुखातून तत्व ऐकून ते नीट समजावून घेऊन बुद्धिमान मनुष्य कीर्तन आणि मननाद्वारे ते तत्व जाणून घेण्याचा, त्यांची अनुभूती घेण्याचा सतत प्रयत्न करतो. अशा प्रकारे साधना सातत्य ठेवून तो हळूहळू शिवस्वरूपाकडे वाटचाल करू लागतो. भगवान शंकरांशी संयोग होताच, अर्थात त्यांच्या जाणीवेला शिवतत्वाचा स्पर्श होताच त्याला अलौकिक आनंद प्राप्त होतो.
भगवान शंकरांची पूजा करणे, त्यांचे नामसंकीर्तन करणे, त्यांच्या रूपांचे, गुणांचे आणि लीला कर्तृत्वाचे निरंतर चिंतन करणे यालाच मनन म्हणतात. महेश्वराच्या कृपादृष्टीने उपलब्ध झालेले हे साधनच साधन मार्गातील साधना मार्गातील प्रमुख साधन आहे. अध्याय तिसरा समाप्त. ओम नमः शिवाय. हर हर महादेव.